जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष आणि जुचंद्र. आज तुमच्यासमोर मी फणस कापतोय. मला माहिती आहे सर्वांचा सीझन संपलेला आहे, पण आपला सुरू झालेला आहे. बघा आता मी पहिलं आपल्याला काय करायचं, फणस घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या सुरीला तेल लावून घ्यायचं आहे. लोक कोयत्याने फोडतात, पण मी सुरीने ट्राय मारतो. लागलाच तर मग कोयता घेऊ. माझी स्टाईल वेगळी आहे फणस कापायची, सर्वांना जमेल असं नाही. मस्त वास सुटलाय, सुगंध एकदम फणसाचा. आपल्या कॅमेऱ्याकडे पण लक्ष आहे आणि फणसाकडे पण लक्ष आहे, दोन्हीकडे आपल्याला टोटल लक्ष द्यायला लागतंय. आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या हाताला आधी तेल लावून घ्या. तेलाची वाटी जवळ ठेवा, हाताला तेल लावून घ्या पहिला आधी, कारण हाताचा जो डिंक आहे तो जाणार नाही. मस्त, मला वाटतं हातातून समजला नाही कुठला आहे, पण मी आता ट्राय मारतोय. असं बघूया ट्राय मारून, पोट फाडतात तसं ताकद लावून, नाही तर मग कापूया. नाही, कापावं लागेल. बरका नाही याचा अर्थ कापाच आहे. बरका आणि कापा हा दोन प्रकार असतात फणसामध्ये. आगळ्या वेगळ्या स्टाईलने कापूया. कोयता घेतलेला आहे, पण कोयत्याचा वापर नाही केला मी.
अतिशय मजबूत फणस आहे. हा मधला जो गाभा असतो तो प्रचंड मजबूत असतो. बघा, आणि आता अशा प्रकारे फणस कापलेला आहे. जास्त दिवस झाल्यामुळे थोडासा लागलेला पण आहे हा. तुम्ही माझ्यासारखं करायला जाऊ नका, नाही तर हातबीत कापून घ्याल. कोणाला वाटेल फणसावर काय चालल्याची प्रक्रिया चालली आहे. घामाघूम झालो मी, पण फणस काय तुटत नाही आपल्याने. एवढं सगळं करून आता कोयत्याचा वापर करू. कोयत्याला पण तेल लावून घ्या. बघा, गरा असा निघालेला आहे, पाहून घ्या.
आणि आता हा व्हिडिओ स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र. अशा प्रकारे फणस फोडा. जय महाराष्ट्र.